तर नमस्कार shetkari बांधवांनो, krushival या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर मी आज आलेलो आहे श्री साई हायटेक नर्सरी, काटेवाडी, तालुका Baramati, जिल्हा पुणे येथे. तर आपल्या या रोपवाटिकेचे सर्वेसर्वा आपले मालक स्वतः आहेत आणि आपल्याला त्या नर्सरीबद्दल अधिक माहिती सांगणार आहेत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर shetkari बांधवांसाठी आपला परिचय द्या सुरुवातीला.
रामकृष्ण दत्तू होले, काटेवाडी, Baramati, जिल्हा पुणे. तर श्री साई हायटेक नर्सरी काटेवाडी, तर हे दोन हजार आठपासून चालू केलेले साई हायटेक नर्सरी आहे.
आणि आता आपली किती क्षेत्रामध्ये ही नर्सरी आहे?
हे आपले दोन एकरमध्ये नर्सरी आहे.
दोन एकर. आणि कोणकोणत्या प्रकारचे आपण इथे रोपांची लागवड केली जाते?
पूर्ण व्हेजिटेबलमध्ये सगळं ढोबळी मिरची असन, वांगा असेल, टोमॅटो असन, कोबी, फ्लावर, झेंडू, ऊस.
अशा बरं अशा सर्व प्रकारची लागवड केली जाते आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना रोप आपण डिलिव्हरी करता.
हां, महाराष्ट्रात पूर्ण.
म्हणजे कशा प्रकारे येथे रोपांची काळजी घेतली जाते, देखभाल घेतली जाते आणि रोपं तयार केली जातात. तर हे पॉलिहाऊस आहे. आता सुरुवातीला इथं कशा प्रकारे
तर सुरुवातीला इथं रोज मिक्स कोकोपेट केलं जातं. त्याच्यात ट्रायको, सोडो आणि कोकोपेट मिक्स करून नंतर ते ट्रे भरलं जाते. ट्रे भरल्यानंतर मशीनवर सोईंग केलं जातं.
म्हणजे ट्रे भरण्यासाठी आपण मशीन एक आणलेले आहे.
हां, मशीन
मशिनीमार्फत सर्व केले जात आहे.
सर्व, कारण की सेंटरला असं लेबरकडून सेंटरला पडत नाही, कारण की हे पूर्ण सेंटरला होल पडतं, त्याच्यामुळं रोप मधोमध हे होतं, कारण की हे कोकोपेट असल्यामुळं काही त्याचा गट्टू फुटला जात नाही.
हां, बरं. मग सुरुवातील
तर हे इथं होल पाडलं जातं, तिथून हे ते एक एक बी ही वॉकिंग असल्यामुळं प्रत्येक लाईनमध्ये प्रत्येक ट्रेमध्ये एक एक बी पडलं जातं. तिथून पुढं हां तिथं घेतलं जातं.
बियाणं इथं घेतलं जातं का? बियाणं पडल्यानंतर पुन्हा इथं
पुन्हा हे पूर्ण असे हो होल पडले जातात सेंटरला बरोबर मधोमध. हे जे सेंटर आहे तसं होल पडलं जातं. मग नंतर इथून
तो ट्रे पुढं असा
त्याला इथं कोकोपीट टाकलं जातं, कारण की इथं जर टेम्परेचर असेल तर ते पाणी जास्त कमी कोकोपीटचं किती कंडिशन आहे त्या इथं कोकोपीटचं पा ट्रेवरती पाणी सोडलं जातं. तिथून हे कोकोपीट वर लेवल केलं जातं पूर्ण आणि तिथून नंतर चेंबरमध्ये लावलं जातं.
म्हणजे हा चेंबर आहे आणि इथं
हे ह्युमिडिटी चेंबर आहे. हे नॅचरली चेंबर नॅचरली असल्यामुळं ह्याच्यात वाफ कुठल्याही प्रकारचं पूर्ण त्याला जेवढी आर्द्रता लागती शि जर्मिनेशनसाठी तर तेवढे पूर्ण आर्द्रता पूर्ण लावली जाते.
जाते. म्हणजे
आणि नंतर मग हे कुठला लॉट आहे, व्हरायटी कुठली आहे, ते कुठल्या शेतकऱ्याचं आहे, पूर्ण नाव आणि त्याचा नंबर कधी टाकलं आहे त्याचा लॉट नंबर हा तिथं वहीला लिहिलेला असतो.
आता इथं वेगवेगळ्या प्रकारचे इथं तुम्ही ठेवलेले दिसतात चेंबरमध्ये.
वेगवेगळ्या व्हरायट्या,
साधारण कुठल्या कुठल्या व्हरायटी आहे? म्हणजे टोमॅटोचे आहे,
टोमॅटो आहे, कामस आहे, बोकिन आहे, ही एके फोर्टी सेवन आहे,
हे मिरचीची व्हरायटी आहे,
हे अजित एकशे अकरा वांगं येतं.
आज एकशे अकरा म्हणजे इथं शेतकऱ्याचं नाव आणि तारीख वगैरे इथं रजिस्टर केले जाते.
हां, जसं बुकिंग असेल त्याप्रमाणे पॅलेडिन आहे.
म्हणजे ह्या चेंबरमध्ये किती दिवस साधारण तिथनं ट्रे आणल्यानंतर ठेवलं जातं?
इथं तिथून आणल्यानंतर इथं चार दिवस ठेवलं जातं. जर टोमॅटो असेल तीन दिवस, वांगा असेल चार पाच दिवस, जसं व्हरायटी असेल त्याच्यानुसार चेंज केले जातं.
त्यानुसार ते केलं जातं. जर्मिनेशनसाठी या चेंबर बनवलेला आहे. तर चेंबर नंतर पुढं कशा प्रकारे त्याची प्रोसेस राहते इथं ठेवल्यानंतर?
पुढं इथून मग ते बेडवरती ठेवलं जातं.
इथल्या चेंबरमधनं काढल्यानंतर अशा प्रकारे इथं बेडवर हा ठेवला जातो.
हे पूर्ण खाली ह्याच्या खाली लाल माती आहे, त्याच्यावरती नंतर खडी आहे, खडीनंतर वीडमॅट आहे. त्याच्यामुळं जमिनीचा कुठल्याही प्रकारशी संबंध येत नाही. जे आल्यानंतर जमिनीचं वीडमॅट ट्रे असल्यानंतर खाली कुठलेही नाही, कुठलंही इन्फेक्शन होत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या रानात गेल्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
सध्या आता इथं कोणकोणत्या प्रकारचे रोपे ठेवलेले आहेत?
हे तर आता हे साधी मिरची आहे, टोमॅटो आहे, ढोबळी मिरची आहे.
आता हे किती दिवस इथं ठेवणार आणि त्यानंतर
हे तर एक वीस दिवस ठेवलं जातं. तिथून नंतर मग शंभर टक्के उन्हात बाहेर घेतलं जातं
आणि त्यानंतर शेतकऱ्यांसाठी लागवडीसाठी दिले जातं.
शेतकऱ्यांसाठी लागवडीसाठी.
तर साधारण हे किती गुंठ्याचं हे पॉलीहाऊस आहे?
हे दहा गुंठ्याचं पॉलीहाऊस आहे
तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण रोपं ठेवलेले आहेत. कोकोपीट आणि इकडं मिरचीचे रोप आहेत, इकडं टोमॅटोचे रोप आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तिथं आतमध्ये आतमध्ये पॉलीहाऊसमध्ये एक वीस दिवस रोपं ठेवल्यानंतर बाहेरच्या वातावरणामध्ये तिथे आणले जातात आणि इथं ठेवले जातात. तर इथं कशा प्रकारे त्याची काळजी घेतली जाते ते पाहूयात आणि रोपांची क्वालिटीसुद्धा आपण पाहूयात. तर हे कुठलं रोप आहे?
कलिंगड.
हे कलिंगडाचं रोप आहे आणि मुळ्यांची क्वालिटी बघा कशा प्रकारे आली झालेली आहे.
तर हे आठ दिवसाचं रोप आहे, सातला टाकलेलं आहे. तर ते हिता हिता आणून जर पाऊस आल्यानंतर हे टनेल सिस्टीम आहे पूर्ण, आणि कुठल्याही प्रकारची रोपं भिजू शकत नाहीत. आणि रोलिंग सिस्टीम असल्यानंतर पाऊस आल्यानंतर पूर्ण खाली घेतलं जातं आणि पाऊस गेल्यानंतर वर घेतलं जातं.
तर अशा प्रकारे एक नवीनच आपल्याला प्रकार पाहायला मिळाला की तो म्हणजे टनेलचा. तर ते कशा प्रकारे घेतलं जातं ते एकदा आपण पाहूयात. तर अशा प्रकारे त्याला रोलिंग सिस्टीम आहे, म्हणजे पाऊस वगैरे आला तर आपण ते झाकून ठेवू शकतो रोपे आणि त्यानंतर आपण उघडून पण शिवू शकतो, जेणेकरून त्याला त्या तेवढ्या प्रकारचं तापमान भेटलं पाहिजे. तर अशा प्रकारे इथं रोपं तयार होतात. रोपं तयार झाल्यानंतर डायरेक्ट शेतकऱ्यांना लागवडीसाठी दिले जातात. तर आपण एक दुसरं पॉली हाऊस बघूया त्यांनी त्यांचं ते कशा प्रकारे ते रोपं ठेवलेले आहेत आणि काळजी कशा प्रकारे घेतली जाते. तर आपण आज जाऊन पाहूयात की हे यामध्ये दोन पॉली हाऊस आहेत, डाव्या साईडला एक आणि उजव्या साईडला एक पाहू शकता. तर आतमध्ये जाऊन पाहूयात ती कशा प्रकारे तिथे रोपं लावलेले आहेत.
तर इथं कोणते रोपे आहेत सध्या?
हे पूर्ण हे दहा गुंठ कलरसाठीच आहे, कामस आणि बोकेन.
अशा दोन प्रकारे इथे ठेवलेल्या आहेत ढोबळी मिरचीच्या. आणि तुम्ही ढोबळी मिरचीचे रोपे पाहू शकता इथे. मुळांची क्वालिटी बघा कशा प्रकारे मुळं आहेत. आणि हे साधारण किती दिवसाचं रोप आहे?
हे तीस दिवसाचं रोप आहे.
तीस दिवसाचं रोप म्हणजे लागवडीस तयार झालेले सर ठेवले जाते ह्या पॉलीहाऊसमध्ये जाते.
हां, लागवडीसाठी तयार इथं ठेवले जातात. आणि इथून हे पूर्ण पॅक बंद आहे, इथं कुठलं व्हायरल इन्फेक्शन होत नाही. पूर्ण चारी बाजूनी इन्सेक्ट नेट आहे, त्याच्यामुळं आता हे बे जे बे बेड केलेले आहेत हे पूर्ण बेडवरती आहे, त्याच्यामुळे जमिनीचा काही विषय येत नाही. फक्त हे कलर कॅप्सिकमसाठीच आपण वापरतो.
बरं, इथं अशा प्रकारे त्यांनी बेड केलेले आहेत. बेडची एक नवीन सिस्टीम आपण इथं.
बेड जमिनीपासून हे दोन फूट उंचीवर आहे ती, कारण की ह्याच्यात कुठलं जमिनीचा संबंध येत नाही, त्याच्यामुळं रानात गेल्यानंतर शेतकऱ्यांना लावल्यानंतर त्याचे रूट डेव्हलप फास्ट होतात.
बरं, अशा प्रकारे हा बेडचा एक फायदा आहे. तर तुम्ही संपूर्ण पाव पॉलीहाऊस पाहू शकता कशा प्रकारे आहे आणि वर फॉगर्स वगैरे लावलेले आहेत. आपण दुसऱ्या पॉलीहाऊसमध्ये जाऊयात आणि तिथे कोणत्या प्रकारची रोपे वगैरे ठेवलेले आहेत ते पाहूयात. हे किती गुंठ्यामधले पॉलीहाऊस आहे?
हे पाच गुंठ तिकडं आहे, पाच गुंठ अलीकडे आहे, कारण की जायला जाण्या येण्यासाठी मध्यंतरी जागा, कारण की पूर्ण त्याला चारी बाजूनी इन्सेक्ट नेट आहे.
हां हां बरं. सध्या कोणत्या प्रकारचे रोपं ठेवलेले आहेत तिथे?
हे बी कलरच आहे डबू, कामस आणि बोकेन.
कॉमर्स आणि बोकन आणि रोपांची तुम्ही क्वालिटी पाहू शकता कशा प्रकारे आहे. हे किती दिवसाचे झालेले आहेत रोपं?
हे बी तीस दिवसाचं लागवडीसाठी योग्य आहे.
लागवडीसाठी योग्य. आता हे कुठल्या शेतकऱ्याचे आहेत आणि हे कधी जाणार?
हे एक दोन दिवसात जा जाणार आहेत.
बरं, हे तर सगळ्या त्याच व्हरायटी ठेवल्या आहेत ढोबळी मिरचीच्या, खास त्यासाठीच म्हणजे हे तयार केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण पॉलीहाऊस भरलेलं आहे. साधारण किती रोप असते इथं अंदाजे?
हे कलरचं आपण महिन्याला दोन ते तीन लाखापर्यंत जर महिन्याला कलरचं बुकिंग राहतं पूर्ण महाराष्ट्रभर.
बरं, पूर्ण महाराष्ट्रात तुम्ही पोच डिलिव्हरी देता.
हां,
आपल्या संपर्क करायचा असल्यावर आपला पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
श्री साई हायटेक नर्सरी काटेवाडी, तालुका Baramati, जिल्हा पुणे. तर नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर साठ सव्वीस त्र्याऐंशी.
तर नक्की शेतकऱ्यांनी ज्यांना रोपं खरेदी करायचे आहे त्यांनी नक्कीच संपर्क साधावा. शेतकरी बांधवांना आपण जे समोर पपईचं झाड पाहतोय आणि त्याला मोठ्या प्रमाणात अशा पपई लागलेल्या आहेत, तर आपण कोणती व्हरायटी आहे ही?
हे पंधरा नंबर आहे.
पंधरा नंबर पपईची व्हरायटी. आणि साधारण किती दिवसाचं झाड आहे
हे झाड आहे पाच महिन्याचं.
आणि साधारण किती केव्हापासून त्याला फळधारणा चालू होते?
फळधारणा एक तीन महिन्याच्या पुढे फळधारणा होती.
सा आत्ता किती फळं असतील अंदाजे?
कमीत कमी ह्याला साठ ते सत्तर फळं आहेत.
आणि फळांची क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकता. साधारण किती किलोपर्यंत हे फळ होतं?
हे द दोन किलो ते तीन किलोपर्यंत व्हरायटी जाते.
तर हे फळ आपल्याकडे उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे प्रत्यक्ष तुम्ही डेमो पाहू शकता, फळाचं वजन पाहू शकता, क्वालिटी कशा प्रकारे आहे ते पाहू शकता. तर नक्कीच ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायचं आहे त्यांनी साई हायटेक नर्सरी यांचा नंबर स्क्रीनवर येतोय, संपर्क साधून आपण खरेदी करू शकता. धन्यवाद.